नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. एकोणनव्वद वर्षीय हृदयरुग्णाला भूल न देता कोणत्याही चिरफाडीशिवाय tavi शस्त्रक्रिया. कराडच्या संजीवन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर vijaysinh patil यांनी रुग्णाला दिले नवे संजीवन. कराड येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व interventional cardiologist doctor Vijaysinh Patil यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये tavi अर्थात trans catheter aortic valve replacement ही गुंतागुंतीची हृदयरोग शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली. वयोवृद्ध हृदयरोगी व्यक्तीवर प्रचलित बायपास शस्त्रक्रिया करणे काही वेळा धोक्याचे ठरू शकते. याचा विचार करून ओपन हार्ट सर्जरी ही शस्त्रक्रिया टाळून ट्रान्सकॅथेटर अओर्टिक व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट अर्थात tavi ही अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया रुग्णास भूल न देता तसेच कोणतीही चिरफाड न करता डॉक्टर vijaysinh patil यांनी यशस्वीरित्या कराड येथे केली आहे. या शस्त्रक्रियेमध्ये कराड तालुक्यातील मसूर येथील एकोणनव्वद वर्षीय ज्येष्ठ नागरिक ज्ञानेश्वर भोज यांच्या हृदयामध्ये कृत्रिम झडप बसवण्यात आली. अशा प्रकारची गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी होणे ही सातारा जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील पहिलीच घटना आहे. याबाबत माहिती देताना डॉक्टर vijaysinh patil म्हणाले,
गेल्या आठवड्यामध्ये एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया श यशस्वी करण्यात आली, ज्याच्यामध्ये एका एकोणनव्वद वर्षाच्या वृद्धाला ॲओर्टिक स्टिनॉसिस या आजारासाठी कुठलीही बायपास न करता, चिरफाड न करता, कुठल्याही भुलीच्या व्यतिरिक्त दुर्बिणीद्वारे मांडीच्या जांघेतून एका दुर्बिणीद्वारे तिथे कृत्रिम वाल ठेवून एक मोठी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया टाळता आली. आणि या शस्त्रक्रियेचं नाव आहे tavi, जी या वयातल्या पेशंटसाठी अतिशय आयडियल अशी शस्त्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये कुठलेही मेजर बायपास न करता पेशंटला दुसऱ्या दिवशीसुद्धा चालता येतं आणि एकदा ती सक्सेसफुल झाली तर त्याचा सक्सेस रेट हा कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष आपण टिकवू शकतो. तर अशा प्रकारची tavi ही शस्त्रक्रिया आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम आपल्या सेंटरमध्ये झाली आहे.
या गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रियेमध्ये खराब झालेली अओर्टिक वॉल्वच्या जागी कॅथेटरच्या साहाय्याने कृत्रिम झडप बसवण्यात आली. यासाठी जांघेमध्ये एक छोटे छिद्र घेऊन कॅथेटर हृदयापर्यंत नेण्यात आला व झडप बदलून झाल्यानंतर कॅथेटर बाहेर घेण्यात आला. सदरची शस्त्रक्रिया पाच सहा दिवसांपूर्वी झाली असून रुग्ण आता ठणठणीत बरा आहे. बहुतांश हृदय शस्त्रक्रिया रुग्णास भूल देऊन व चिरफाड करून करण्यात येतात, परंतु संजीवन मेडिकल सेंटर येथे डॉक्टर vijaysinh patil यांनी प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध केले असून tavi ही शस्त्रक्रिया करताना रुग्णास भूल देण्यात आली नाही. याशिवाय शस्त्रक्रियेमध्ये कसलीही चिरफाड करण्यात आली नाही. रुग्णाबरोबर गप्पा मारत ही शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वी केली.
विशेष म्हणजे दुसऱ्या दिवसापासून रुग्णाने चालणे फिरण्यास सुरुवात केली. अशा प्रकारची शस्त्रक्रिया यशस्वी होण्याची सातारा जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. जागतिक दर्जाची इन्फेक्शन कंट्रोल प्रणाली, अद्ययावत I C U तसेच तज्ज्ञ डॉक्टर व कुशल पॅरामेडिकल स्टाफ टीम या सेंटरमध्ये उपलब्ध असल्यानेच अशा प्रकारची अवघड शस्त्रक्रिया करणं शक्य झालं. संजीवन मेडिकल सेंटरमध्ये कॅशलेस गोरगरीब रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी, माफक दरातील पॅकेजेस, मल्टीस्पेशालिटी डॉक्टर्स पूर्णवेळ उपलब्ध आहेत. या शस्त्रक्रियेसाठी संजीवन मेडिकल सेंटरचे chairman doctor R N Patil, प्रसिद्ध भूलतज्ज्ञ doctor Suhas Patil, doctor Bhagyashree Patil, doctor Yogita Patil, doctor Somnath Sable, doctor Deore, doctor Dilip Solanki, Shri Swapnil Solanke, Amit Chopde व संजीवन मेडिकल सेंटरचा सहकारी स्टाफ यांचे सहकार्य लाभले. वाय झेड इंडिया टीव्हीसाठी नितीन ढापरे, कराड. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.